नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राष्ट्रीय महामार्ग 160च्या मिरज विधानसभा मतदारसंघातील रस्ते कामांसाठी तब्बल 283.49 कोटी रुपये मंजूर. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठपुराव्याला यश. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160च्या मिरज मतदारसंघातून जाणाऱ्या 27.570 किमी रस्ते कामांसाठी केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नामदार नितीनजी गडकरी यांनी तब्बल 283.49 कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी या संदर्भात माननीय नितीनजी गडकरी यांच्याकडे पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला यश आले असून लवकरच या कामांची सुरुवात होईल, असे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मुंबई येथून बोलताना सांगितले. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160 हा सिन्नर, शिर्डी, अहमदनगर, दौंड, दहिवडी, विटा, तासगाव, मिरज, म्हैसाळ मार्गे कर्नाटकला जातो. यातील मिरज मतदारसंघातील काकडवाडी, मिरज, म्हैसाळ, कर्नाटक बॉर्डर या 27.570 किमी रस्त्यासाठी तातडीने निधी मंजूर करावा, यासाठी मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नामदार नितीनजी गडकरी यांच्याकडे प्रत्यक्ष भेटून तसेच पत्रव्यवहाराद्वारे पाठपुरावा सुरू ठेवला होता. या रस्त्याचे काम झाल्याने या भागातील दळणवळण वाढीस चालना मिळणार आहे.